हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मी अजूनही आहे हिमाचलमध्ये. तर हिमाचलमध्ये मी गेले होते एका झूमध्ये. तिथे खूप मोठं जंगल आहे आणि तिथे एकदम ओपनली, म्हणजे जाळ्या आहेत ॲक्च्युली, पण ओपनली सगळे प्राणी पक्षी आहेत तिथे बघण्यासारखं.
मला बोलवतोय.
चला तर मग सुरुवात झालेली आहे. आपल्याला बघायला जायचे प्राणी. तिथे आहे भालू. त्या सर्वात पहिले बाहेरूनच याच्यासाठी बनवलेला आहे. त्याला टच जस्ट रोड आहे, मेन रोड. आज जरासं ऊन होतं तर मी इथला सोडा मिळतो, सोडा घेतला होता.
जिबील चट लागली का सोडायचं नाही म्हणून फक्त.
तर मल्हारला टेस्ट नका करू, कारण तो अजूनही मागेल, त्यामुळे मी देत नव्हते त्याला.
नको आहो. नाही, आता मागेल तो. लिंबू खाते ती.
त्याचे पप्पा बोलले अगोदर दे, नंतर नाही.
मी नाही देणार तुला.
त्यानंतर मग लोक फिरल्यानंतर खाणंपिणं करतात.
न न न आता बघा म्हणलं ना.
मी ॲक्च्युली स्टार्टिंगलाच ज्यूस पिले. त्यानंतर इथे होते कासव, 3-4 कासव होते, पण ते आता ॲक्च्युली तुम्हाला दिसणार नाही, ते इकडे तिकडे लपलेली होती सगळी कासवं.
हा, दिसलं याच्या खाली.
ते पाहिले मी, कासवं पाहिले अगोदर, कारण सुरुवातीला माझंच लक्ष गेलं रे कासवांकडे.
मोर तो बहुत बडे रहते, ये छोटा है मोर.
त्यानंतर खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या, मोर, चिमण्या, लव बर्ड्स, वेगळे वेगळे प्राणी पक्षी आम्ही बघितले.
हे हा. हम्म?
मल्हार तर खूप खुश होता, खूप खुश.
हा, पकडावाली
ही आहे हिमाचली कोंबडी.
वर पीस आहे तिला नाही का?
तिच्या डोक्यावरती असतो तुरा. थोडी वेगळी आहे, तर एकदम जवळून नाही बघता आलं, जेवढं दाखवता येतं तेवढं मी काढले व्हिडिओमध्ये ॲक्च्युली.
किती खुश होतोय तो, त्याची खुशी खुशी आहे.
त्यानंतर आम्ही जसे जसे पुढे जात होतो तसं तसं मल्हारला
मल्हार म्हणलं होतं ना तुम्हाला लिपस्टिक कमी होईल, झाली ना. फोन करू का मोर दाखवायला?
पकड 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 उसको पकड.
कवीच्या जवळच एकाने मोराने पिसारा फुलवला होता आता मगाशी. लय आवाज येत, त्यांच्या जवळच होता मोर. अहो तुम्ही लांब चालले बघा ना, त्याला दुःख होते ना. तुम्ही त्याला त्या चिमण्यांपासून लांब घेऊन चालले.
लईच खुश होतोय, बहिणीवरच गेलंय. चितार तितार तितार.
आम्ही जसं जसं पुढे जात होतो तसं तसं मल्हारला खूप दुःख होत होतं.
हरण इकडेच आहेत ना?
आणि ह्या सर्वांमध्ये मी आर्याला करत होते खूप मिस, कारण तिने खूप एन्जॉय केलं असतं. मल्हार इतकं नाही पण केलं असतं, खूप एन्जॉय केला असतं.
इंडियन
तिला प्राणी पक्षी तिलाही खूप आवडतात, खूप मज्जा येते तिला.
जॅक.
डॉगी असो, काही कोणताही प्राणी असो, खूप आवडतात तिला.
बाय कर बाय. बाय कर.
तिला खूप मिस करत होतो ॲक्च्युली आम्ही दोघे.
ते तुम्हाला माहिती जायचं असलं कुठं तरच बाय करेल तो, कोणाला जाताना बघून.
नेक्स्ट टाईम पक्का तिला घेऊन येणार.
तू तिकडनं दिसेल ना? टाइम लॅप्स करू का? टाइम लॅप्स मध्ये करू का व्हिडिओ?
हळूहळू आम्ही एक्सप्लोअर करत होतो, स्टेप बाय स्टेप एक एक वाघ, सिंह, चित्ता वगैरे वगैरे बघत बघत चाललो होतो पुढं.
कुठे गेले इडले?
तरी एवढे प्राणी नव्हते पण होते, बऱ्यापैकी होते.
आराम पण दिसेल. हा ना, म्हणून शांत बसलाय तो. नंतर किती चाव चाव केली असती त्यांनी.
आम्ही निघालो होतो त्यानंतर पुढच्या जर्नीला. थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं आणि चाललो होतो आम्ही पुढे. पुढे आता काय आहे नक्की ते आम्हालाही नव्हतं माहिती. आम्ही पुढे जात होतो, जसं जसं रोड दिसत होता तसं तसं. त्यानंतर ॲक्च्युली आला होता चित्ता. तिथे खूप सारे चित्ता आणि वाघ होते. त्यांना ग्रुप ग्रुपमध्ये ठेवलेलं होतं. ते I think भांडण करता असं म्हणतात ते. मग त्यांना ग्रुप ग्रुपमध्ये ठेवलेलं, मध्ये पार्टिशन जाळ्यांचं केलेलं, पूर्ण क्लोज होता त्यांचा एरिया. वरतून जाळी, साईडने जाळी, सगळीकडून जाळी होती. त्याच्या अगोदर आम्ही केलं थोडंसं फोटो सेशन. सरकारांची रील्स काढले, फोटोज काढले, माझेही फोटोज काढले त्यांनी खूप सारे.
एकदम भारी दिसत
त्यानंतर
सगळं. नंतर बाकी सगळं खालीच आहे. ह्याच पॉइंट वरती येऊन चाल नाही चालला. ऐ ऐ, किधर जा रहा है तू?
मी फक्त इथल्या इथेच चक्कर मारत होतो, जसं त्याला भूक लागली आणि माणसांच्या जवळच चक्कर मारत होतो खूप.
रुक, कुठे चालला? हो हो, यांना खायला टाकायला मनाई असती ना, है ना?
चित्ता खूप वेळ लेपर्ड, आम्ही खूप वेळ लेपर्ड जाताना येताना दोन्ही वेळेस बघितलं होतं त्याला.
हो,
तो तिथेच राऊंड मारत होता.
हा काय बघतोय असा मागं जातोय परत येतोय, मागं जातोय परत येतोय.
काय होतं काय माहिती, पण खूप वेळचं चक्कर मारत होता.
त्याला बाहेर यायचंय वाटतं.
मे बी भूक लागली असेल, तो वाट पाहत असेल खाण्याची.
हा मग येईन बाहेर, एवढं सोपं आहे का? इतके सेफ्टीवाले झूवाल्यांनी काय असं केलं काय कोणाला? होय हा, वरती इथं यांच्यात भांडणं होत असतील ना कधी मधी, मारीत असतील एकमेकांना.
त्यांची टोळी राहते ना, टोळी
हा, टोळ्या केलेल्या आहेत का त्यांनी याच्यात?
त्यांची इकडे ही टोळी, त्याची ते इकडे त्यांची ती टोळी.
याची अच्छा, इकडे पण ग्रुप आहे होय.
हा, इकडे पण आहे.
हा बरे बरे.
यांचे भांडणं तंडणं होत असतील.
नाही नाही, त्यांचं स्पेस वेगळा नाही का मध्ये जाळी.
हा, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ग्रुपनुसार त्यांनी ग्रुप बनवून दिलाय त्यांना पण.
ती बघ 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 बघ.
त्याची खुशी जरा वेगळीच आहे, प्राणी पक्षी बघायची. तो काय तो काय तो काय कसा बघतोय. काय दिसला का रे तुला? दिसला तो तो आय हाय का रे? हा, त्याला बघून वेगळाच खुश होतोय मल्हार.
तिकडनं जायचं का कसं? मम्मी माग बघू.
मल्हार काय काय रे? मी आहे मी, ये ये चल चला चला. ई जंगल आहे जंगल, हे पाय जंगल. हे बघ इथं तीन तीन चार आहेत ना इथं पुढच्या सेक्शन मध्ये चार चित्ता इथं.
भले दीदी बघ.
दिदी, हा दिदी दिदी. हे हा किती जवळ आहे बघा हो. परत इथं इथंच खेळतोय हा,
यार ते आपल्याला दिसतंय.
इथल्या इथंच खेळतोय हा. त्यांना खायला भुका लागलेल्या आहेत वाटतं यांना, म्हणून माणसापाशी घुटमळू राहिले.
हा
भुका लागलेल्या आहेत वाटतं म्हणून माणसांजवळ घुटमळू राहिले.
तेवढ्याच तेवढ्याच स्पेसमध्ये फिरतो, तेवढ्याच स्पेसमध्ये.
एवढ्याच जागेत तो पण तिथल्या तिथं फिरतोय रोडला, ना हा पण मेम याला. हो दोन्ही आले आता इथं.
इथून चढ नाही का?
बघा ना, बघा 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 कसा बघतोय. होय दोघं आले इथं, तिसरा खालीच बसलेला आहे तो. त्याला बघून याला खुशी होती ना. ड्युअल कॅप्चर. ते पा ते पा ते पा ते पा. याचं काय म्हातारा झालाय हा, है ना?
नाही, खायला नाही पोटात, खायला काय नाही.
हा मला वाटलं म्हातारा झाला की काय.
म्हातारा काय
तो वाटत नाही एवढा खापाटेल, हे जरा म्हाताराच वाटतोय. बघा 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 कसं करतोय आपल्याकडे बघून. हा ई तो खाऊन घेईन आपल्याला, ई करतोय.
तो आता एक घास नाही त्याचा.
तुम्ही मला एका घासाचा पण नाही येत. आमचे तरी होते दोन दोन घास, त्या बाप्पाचे 10-12 घास होते.
चला
मी दोन घासाची येईन, तू तर अर्ध्या घासाचा नाहीस.
चला चला.
ये देखिए क्या ये
इथून कधी गेलो नाहीत ना आपण? काय हो?
वर जातो ना असं.
हा चला मग त्या रस्त्याला ना, त्या मोकळ्या रस्त्याला. चलो चलो चलो, आज पूरा जंगल घूमेंगे, चलो. <laughs> हे मला याला ना लई आरूपेक्षा खुशी जास्त. पुढच्या वेळेस आर्याला पण वाटेल, पण इतका नाही वाटणार आनंद. मोठी होईल ना थोडीशी. शिव म्हणला पूर्ण ब्लॉग बनव म्हणला, म्हणून पूर्ण रेकॉर्डिंग चालू केली मी आता. <laughs> पूर्ण बघायला त्यांना गेल्यावर. दम लागतो का चढायला, उतरायला काही नाही वाटत. हा रस्ता जरा कमी वापरातलाय, इथं काही नाही म्हणून. इथं काहीतरी पहिले असेल पण ते नंतर बंद केलेलं असेल मे बी. हा दम लागला इथपर्यंत येस तर. थांबावं थोडं, लईच पळू राहिले. हा चालेल. जंगल जंगल. फोटो काढायचा मला, तुझा फोटो काढायचा? काढू? हा कोण म्हणलं साप आहे का साप? कोण? शुभ आरू.
आर्या मला विचारत होती, मम्मा तिथे साप आहे का साप? तिला सापही खूप आवडतात ॲक्च्युली बघायला. मग काय मल्हार आणि त्याच्या पप्पाचा व्हिडिओ काढला, त्याला घेतलं होतं मस्तपैकी खांद्यावरती.
मला
तो तो फुल एन्जॉय करत होता पूर्ण ट्रिप. मग काय आम्ही घेतले होते चिप्स तिथे थोडे, मग चिप्स मल्हारला खायला दिले, त्यांना खायला दिले, त्यांनी काय जास्त त्यांना आवडत नाहीत, मग बाकी सगळे मीच खाल्ले.
मला भूकू आहे नाही तिकडे आवाज बघा कुठून येतो तो शोधितो. लटकव बरं का
त्यानंतर आम्ही चाललो होतो पुढे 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 काय आहे नवीन नवीन बघत बघत बघत.
फक्त मुंग्या बिंग्या बघा, मुंग्या दिसताय. हो मुंग्या दिसताय.
तिथे थोडा वेळ बसलो, थोडा रेस्ट केला. मीच थकले होते ॲक्च्युली चढावरती चढून. त्यानंतर मग थोडंसं एक दोन रील्स बनवल्यासारखं बरोबर, आणि त्यानंतर मग आम्ही निघालो पुढे पुढच्या जर्नीला. मग नेक्स्ट काय होतं ते तुम्ही पुढे पाहणारच आहात, तुम्हाला नक्कीच दिसेल.
सोड.
घे घे. हो, दे, दे, दे. दे. धर, धर.
नाटक किती. हाय, सोड.
येऊ ना इकडे. खाऊ खाऊ दोघं खायला नाही द्यायचं.
जाडी होईल नाही नाही का? उंदीर, ए उंदीर.
घाम पुसा, रुमाल पडन खाली. काढून दिला बघा एकदम. काढायचं का तुमचा सांगा. ड्युअल कॅप्चरच घ्यावं वाटतं. आपणही येतोच होय? काय म्हणणं आहे तुमचं ड्युअल कॅप्चरचं? परत चाललंय. खुशी त्याची खुशी. मल्हार काय रे बाळा, गाई आहेत का गाढव आहेत?
नाही नाही, त्या रानगाई नाही आपल्याकडे तर येतात आहे.
अच्छा, पण फॉरेनला कसं मोकळं सोडलेलं असतं तसं केलं इथं आहे ना. हो, काही गाय आहेत आणि काही रेंडियर आहेत, मिक्स आहे. होय हो, काही वेगळे आहे काही वेगळे आहे का नाही? तिकडं साध्या गाय आहेत बघा एकदम तिकडं पुढं दिसल्या का?
ते वा इकडल्या नाही त्या तिकडल्या.
ते त्यांच्या प्रायव्हेट लोकांच्या असते.
फ्रेंच तिथं.
फ्रेंच
उंच माणूस बघितला तो.
कुठे?
ठीक आहे.
अच्छा, हे आपलं ते याच्यासारखं जळगावचा काय तो, हा काय नाही हो त्याचं, छोटू कोल्हापुरी.
इथे सर्व असं एकदम ओपनली गाया सोडलेल्या होत्या.
छोटू कोल्हापुरी
ॲक्च्युली गाया होत्या काही आणि काही रेंडियर सारखं, म्हणजे त्यांची वेगळी शिंग होते. I think so reindeer असतील मे बी. तर ते पण पाहिलं आम्ही पुढे जाऊन. हिमाचली गाया, रेंडियर काय ते पुढे समजेलच तुम्हाला, पण सेम रेंडियर सारखं.
तेच म्हणलं. हा ना, I think तेच असू शकतं. पुढं काही नाही वाटतं. काय गायाच आता. चला काही अहो सोडा ना, कशाला जीव घेतला तू बिचाऱ्याला?
मारला कुठे?
मारलं नाही पण झिंगरीला ना कडू.
कुठे वाटे?
उशीर झाला जरा मला व्हिडिओ काढायला.
यांनी पायाखाली पकडला होता हिमाचलचा सरडा. तो थोडा वेगळा असतो, इथला थोडा मोठा असतो. पाली एकदम मोठा, मगरीपेक्षा म्हणजे मगरीसारखा दिसायला, पण छोटासाच असतो. त्यानंतर आम्ही एकमेकांची काढली videos and photos, single single. जोडीने काढायला ॲक्च्युली कोणी नव्हतं म्हणून जोडीचे काही एवढे फोटोज नाही काढता आले. मग काय, मल्हारला पकडून कसं तरी व्हिडिओज अँड फोटोज काढत होतो आम्ही.
त्यानंतर आम्ही निघालो होतो पुढच्या जर्नीला. म्हणजेच आता ऑलमोस्ट आम्ही जंगल संपलं होतं. जंगल म्हणजे झू बघून झालं होतं. आता तिथून एक्झिटच्या रोडला लागलेलो आम्ही. पण तिथलं वातावरण आणि नेचर खूप छान, म्हणजे ॲक्च्युली हिमाचलमध्ये सगळंच खूप छान वाटतं, वातावरण आणि नेचर. तसं नाशिकही काही कमी नाही आहे आपलं, बट तरी खूप छान वाटलं तिथे फिरताना.
बॅक कलरच कोणी काढायला नाही असतं म्हणजे प्रेम लय.
ते नवीन नवीन गोष्टी बघायला खूप छान वाटलं. वेगळे वेगळे प्राणी होते तिथे. त्यानंतर हे बरोबर असल्यावरती, म्हणजे सरकार बरोबर असताना तर काही विषयच नाही. अजूनही छान आर्या असते तर अजून छान वाटलं असतं. बट नेक्स्ट टाईम नक्कीच आर्यालाही आणणार आणि मस्तपैकी फिरणार.
नीट की. हा ग, व्हेरी गुड.
मग जाताना काय माकडच माकड, खूप सारे माकड पाहिले रस्त्याने.
वाटलं काहीतरी.
आणि प्लमची झाडं पाहिले आम्ही.
प्लम.
प्लमची खूप सारी झाडं होती, पण प्लम ॲक्च्युली अजून कच्चेच होते. त्यानंतर मग यांनी तोडून कच्चे दाखवलेही मला कसे आहेत म्हणून बघितला, पण ते काय पकलेले नव्हते, त्याला पकायला खूप वेळ होता अजून.
एक तोडा. हे अलीकडे ना इथं फरशी इथं प्लम दिसतोय ना का नाही?
आणि त्यानंतर मग माकडं वगैरे बघितले.
ते झाडे, हे सगळे प्लमचे झाडे आहेत की?
मग आर्याला व्हिडिओ कॉलही केला होता माकडं दाखवायसाठी, कारण तिला खूप आवडतात.
अय्यो.
ती मला बोलली, मम्मा घरी एक माकड घेऊन ये आपल्याला, मला खेळायला. म्हटलं हो हो, माकड आपल्याकडे आहेत ना, तिकडे घेऊ म्हटलं.
ब्लॅक
त्र्यंबकला खूप सारे येतं.
हळूच. खाली पण होतं, एकदम खाली बघा तुमच्या हातात लेफ्ट हँडला लगेच वरती. हा ठीक आहे, बस बस बघू द्या. प्लमच आहे ना काही पण. हा मग आता पिकले थोडी अजून, ते पिकल्यावर लय मोठी साईज होती ना त्यांची. बघू ते. हां, त्यांना आकार पण तसा आहे ना, काय म्हणता काय आकार. चढावर थकले मी. कसं बघतंय माझ्याकडे ते धुरा. दोन दोन शहामृग आहेत. <laughs> नको. चढायला चढन पण नको, पिचाकलं बिचाकलं मग नको.
चल मागड हातात उडून पळते, चल पुढे.
छोटं पिल्लू एक मागं.
पोटाला बी आहे.
पटलं बनी.
पोटाला बांधलेलं आहे.
माझ्या हातात पिशवी आहे म्हणून ना. मोकळी असते तर मग काही नव्हतं. मी पिशवी अशी धरते, तुम्हाला असं धरते, जमन ना? इकडं पण आहे, वर चढलाय हे झाडावर, दिसला का? मीडियम आहे ना, मोठा ना छोटा, तो चढलाय वरती. हो.
ते पोटाला चिकाटलेलं आहे.
पिशवी दिसत नसेल ना त्यांना.
हा हा. अयो अयो.
अयो बाई, अगो बाई, अगो बाई.
धर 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 मला धर.
तसं नका म्हणून.
मला धर धर. सवीला धर. सोडा.
अजिबात नाही हं, मजाक नाही. चला गप. पिशवी मम पितय ते.
पिशवी बघते बघते नाही का?
हो, पुढं पण येत लई सारे, मागून पुढून हमला करते पिशवी म्हणल्यावर.
नाही धर.
आरूला दाखवलं असतं. व्हिडिओ कॉल ट्राय करू का एकदा? हे एकदा व्हिडिओ कॉल. बरं झालं व्हिडिओ चालू नव्हता. अयो.
एकटीच येते तू.
मग काय खाते का काय मला? होय हो, खाते ना मला ते.
ते घरी.
घारी घारी.
निघाल.
ईगल. हा, ईगल म्हणजे तेच घारीच ना.
पंख तुटलेलं आहे एक.
पंख याच तुटलेलं आहे, हे उडतंय ते ना. हो, किती खुशी होती त्याला.
मांसाचे तुकडे टाकले त्याला.
कुठेच मांस, ते मांसच खातात नाही का?
बीन्स.
हम्म.
ब्लॅक कॅट किंवा बारकले पिल्ल.
त्या याचे छोटे छोटे दिसतात ना.
ते बघ काय बघ.
अजूनही चांगलं होतं माझं.
अय्यो.
पण भीती वाटते.
अय्यो.
चढाचढीला.
धर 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 धर. मला धर मला.
अयो, फोन पडला तुमचा खाली.
हा.
तुमचा फोन पडला खाली. आता जावा आता. झोप यायला लई हे तुमचा सुपुत्र जसा.
त्यानंतर मी बसले होते झोक्यामध्ये. झोक्या खेळले मी एकटी. मल्हारला नाही घेतलं कारण आम्हाला जायचं होतं आता, त्यांना काम होतं एक, त्यामुळं फास्ट फास्टली झोका खेळले 1-2 मिनटं. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर. मग tata bye bye zoo. Next time आलं की आर्याला घेऊन येऊ. आणि thanks for watching my video. खूप खूप धन्यवाद तुमचे माझा व्हिडिओ पाहण्यासाठी. अशाच नवीन व्हिडिओसाठी like and follow my channel.
बघत असतो
Thank you.
भालू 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 घेऊन जायचा घरी, डोक्या उचलून न्यायचा का? न्यायचा? गरम पण होते, मजा पण येते. नाच पडेल. रिअल कॅप्चर घेतलं.